माननीय जयकुमार भाऊ गोरे साहेब, माननीय सदाभाऊ खोत साहेब, माननीय वसीम आर खान साहेब, तसेच सभेचे अध्यक्ष माननीय शहाजहान मालक साहेब, माननीय आमचे कुटुंब प्रमुख भाजपचे ज्येष्ठ नेते माननीय नागनाथ भाऊ क्षीरसागर, माननीय सोलापूरचे जिल्हाध्यक्ष माननीय शशिकांत नाना चव्हाण साहेब व उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर वरिष्ठ, सर्वप्रथम मी सर्वांना सर्वांना नमस्कार करते व मोहोळची सर्व जनता यांना सर्वांना नमस्कार करते. भारतीय जनता पार्टीकडून मला जी उमेदवारी मिळालेली आहे नगराध्यक्षाची आणि माझ्यावर जो विश्वास ठेवलेला आहे त्यासाठी सर्वप्रथम मी सर्व वरिष्ठांचे आभार मानते. ही जी उमेदवारी मला मिळालेली आहे त्याचे पूर्ण आणि त्याच्या पूर्ण ही जी उमेदवारी मला मिळालेली आहे त्याच्यासाठी माझा एकच ध्येय आहे, या मोहोळ शहराचा विकास आणि शाश्वत विकास हा एकच माझ्यासाठी विकास करणे हे एकच माझं ध्येय आहे. दर्जेदार विकास आणि भ्रष्टाचार मुक्त प्रशासन हेच भाजपचे आश्वासन. येत्या 5 वर्षामध्ये मला काही पायाभूत छोट्या मोठ्या ज्या सुविधा आहेत त्याच्यासाठी जे काम करायचं आहे त्याच्यासाठी माझे विजन अगदी क्लिअर आहे. ते त्याचा पंचनामा मी परवाच प्रसारमाध्यमांसमोर मांडलेला आहे. एक महिला म्हणून मला असं सांगावंसं वाटतं की केंद्र सरकार आपल्या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार व देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार महिलांच्या सक्षमीकरणासाठी खूप साऱ्या योजना राबवत आहेत. त्या योजनांमध्ये लाडकी बहीण योजना असेल, सुकन्या समृद्धी योजना असेल, उमेद अभियान योजना असेल, या सर्वांचा लाभार्थ्यांना लाभ हा त्वरित मिळतो. हे असं पहिल्यांदा होत आहे, ह्याच्या आधी असे कधीच होत नव्हते. जसं की तुम्हाला माहिती आहे की एखाद्या महिलेला माहेरी जायचं म्हटलं तर साडी चोळीसाठी सुद्धा आपल्या भावाचे तोंड बघावे लागते किंवा भाऊजेचे तोंड बघावे लागते. तर देवाभाऊंनी हा प्रश्न पूर्ण मिटवलेला आहे. महिन्याला प्रत्येक महिलेला, प्रत्येक भगिनीला त्यांच्या अकाउंटवरती 1500 रुपये हे पटकन येतात. त्याच्यासाठी त्यांना कुणाकडे जावं लागत नाही, कुणाच्या मागे लागावं लागत नाही आणि त्याच्यामुळं ही आपल्या देवाभाऊंनी आपल्या भगिनींसाठी हे खूप चांगली योजना केलेली आहे. आपल्या महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज्य विभागाच्या अंतर्गत केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या नेतृत्वाखाली आपल्याला उमेद अभियान योजना, ज्याचे मंत्री आहेत आपले मार्गदर्शक माननीय जयकुमार भाऊ गोरे साहेब, त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला महिलांच्या त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आपल्या मोहोळ शहरामध्ये वृद्धांसाठी, लहान बालकांसाठी एखादं गार्डन, एखादा म्हणजे बगीचा असावा, असं माझं एक इच्छा आहे आणि ती मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केले. शिवाय व्यापारी संकुल जे आपल्या मोहोळच्या जागेमध्ये व्यापारी संकुल एक 100 गाड्यांचा असावं, असं माझं एक ध्येय आहे किंवा माझा एक मानस आहे असं म्हणायला हरकत नाही. शिवाय आपले शिवाजी महाराज चौक ते मोहोळ रेल्वे स्टेशनचा जो रस्ता आहे तो त्याची प्रस्तावना दिलेली आहे, तर तोही रस्ता चांगला व्हावा. शिवाय आपल्या युवकांसाठी किंवा महिला वर्गासाठी त्यांच्यामध्ये जो टॅलेंट आहे, जे कौशल्य आहे, त्याच्यासाठी त्यांच्यासाठी एक इंडोर स्टेडियम बनावं आणि बनावं अशी माझी इच्छा आहे. शिवाय सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून मोहोळ शहरामध्ये जागोजागी CCTV कॅमेरे बसवावेत आणि त्याच्यासाठी एक माझी म्हणजे प्रयत्न करेन मी. आणि याशिवाय जसं मी सगळीकडे पोचले तेव्हा मला असा अनुभव आला की भाजपचे जे 20 उमेदवार जे दिलेले आहेत आणि मी एक 21, आमच्या सर्वांकडून आमचे सर्व हे उमेदवार स्वच्छ प्रतिमेचे आहेत आणि या सर्वांना तुम्ही भरघोस मताने निवडून द्यावं असं मी आश्वासन करत आहे. आणि त्याच्याशिवाय क्षीरसागर कुटुंबावर जसं तुम्ही 40 वर्ष प्रेम केलं, सर्वांना प्रेम दिलं, तसंच माझ्यावर एक लेक म्हणून तुम्ही प्रेम करावं आणि मला आणि माझ्याबरोबर 20 उमेदवारांना कमळाला मतदान करून भरघोस मतांनी विजयी करावं हे आवाहन करते. माझे दोन शब्द संपवते.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठ बस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये Can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे complex, Samarthnagar, Kurul road, Mohol. Mobile number 9766801124, 8830372164.